तीन चाकू मारले मुंबई. मी मरतो काय? सत्य कधी मरते का बाबू? मला सांगा, शिवाजी महाराज गेले काय? नाही. तुकडोजी महाराज गेले काय? गाडगे बाबा गेले काय? हे कधी मरत नाहीत, कारण यायचं जीवन लोकांसाठी आहे. तुम्हा मुलांना मालूम आहे, शिवाजी महाराजाची शिवजयंती झाली. कोणती तारीख होती बाबू?
बोला.
तू नको बोलू, तुम्ही नका बोलू, जे बोलले तू बोल बेटा, उभी राह.
राय राय
कोणती तारीख बेटा शिवाजी महाराजच्या शिवजयंतीची? ये पाय किती लेकरू हुशार आहे.
हे समोर बटन चालू करा.
तूही कॉन्व्हेंटचंच लेकरू दिसत बेटा.
एकोणवीस फेब्रुवारी.
तू जिल्हा परिषदच्या शाळेतली नाही?
मी तिथंच शिकते.
कुठं?
जिल्हा परिषद.
क्या बात है. तुझ्या कंडिशन वरून तू जिल्हा परिषदचं लेकरू नाही दिसत, तू तर दिसत A for Ambedkar, S for Savitri, G for Gadge Baba, T for Tukaram, S for Shankar, P for Parvati Maiya. तुझं आडनाव
हा रांड.
रहांगडाले. रहांगडाले.
रहांगडाले. कोण्या क्लासमध्ये आहे?
पाचवी.
मग शिवाजी महाराजाची या जन्माची तारीख कोणती?
एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
पाय हो काकू, तुझ्या तुझ्या पप्पाची जन्मतारीख,
हा बोल.
तुझ्या पप्पाची जन्मतारीख
सहा पाच सहा दोन पाच सहा एक.
नाही, तू गलती राहू दे, राहू दे. एवढ्याच्या तुझ्या मम्मीला मालूम असेल तर उभी कर. आली काय मम्मी? मम्मीला विचार. बाबू मला हेच सांगायचं आहे, तिथंच विषय स्टॉप झाला. शिवाजी महाराज गेले नाही, जिवंत आहेत. एवढ्याच्या लेकराले शिवाजी महाराजची जन्मतारीख मालूम आहे, म्हणून किती पैशाच्या मांग लागता बे. हे तिरोड्यातली, तिरोड्यामधले हे तुमचं गाव इंदोरा, आणि इंदोरा खुर्द तेही बुजुर्ग नाही, तेही लेंडी टोल्याच्या जवळ.
इंदोरा.
मुलीनं शिवरायाची जयंती सांगितली. शिवनेरीवर शिवबा,
शिवनेरीवर शोभा जन्मला, शिवनेरीवर शोभा जन्मला, राजाचा अधिपती, अरे राजाचा अधिपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, शोभाचे मावळे आम्हाला काय कुणाची
अरे दैवत अरे त्या लेकीले शिवाजी महाराजची जन्मतारीख मालूम आहे, पण ज्या बापानं जन्माचं आणलं, कपडे घेतले, तो बाप मालूम नाही कधी झाला, किती आळे फेरे खाल्ले तिनं. म्हणून तुम्ही जे कावर कावर करताना गावासाठी मिळा, तुमच्या पाया लागतो. उद्या अन्नदानाचा कार्यक्रम आहे, मदत करा. तुम्ही पोराईसाठी आणि पोरीसाठी किती जमवा, म्हणून मदत करा. गावच्या गरीबाच्या लेकराईले मदत करा. घे बाबा पुस्तक देतो तुले, यासाठी मालूम नाही आम्ही अवघे जण मरणार आहोत, पण शिवाजी महाराज गाडगे बाबा जब तक चांद सूरज रहेगा तेरा नाम रहेगा, इनो का नाम रहेगा बेटा. आपण तर जिवंतपणी मेलेले आहोत रे, सांगा ना. कारण आपण आपल्यात पोराले खाऊ घालतो बाया हो, शेजाऱ्याच्या लेकराले देतो काय? दाबू दाबू त्याच्या तोंडात ट्वेंटी ट्वेंटीचे बिस्किट टाकी, पण दुसऱ्याच्या लेकराले देत नाही. हा घे बाबा,
टाळ्या
बचा बाळा, आलं लक्षात तुमच्या? म्हणून जिवंत राहा, इतरासाठी जगा. खरं सुख कोण आले आहे? खरी शांती
ज्यांना मिळते त्यांचे जीवन त्यागी असे.
तुकडोजी महाराज सांगतात, हा जन्म सेवा व्रत करे.
रोग भोग काही नसे,
अरे तुकड्या दासा हेची आवडे
तुकड्या दासा हे आवडे,
सगळ्या जनतेला.
शाळा जाऊन शाण्याला,
म्हणून माझ्या भावांनो बहिणींनो,
शांती कुणाला कशी लाभते बालकाची ज्वाला, विचार जाऊन शाण्याला.
इतराला मदत करा. मी महाराज नाही झालो, पण माझ्या घरात माझी बायको मेली. दोन हजार पंधराले माझी पत्नी मरण पावली. मी काय केलं बाबा? आई मी काय केलं सांग बरं बाबा. माझी पत्नी मरण पावली बाबू, तर मी तिला मेडिकल कॉलेजमध्ये दिलं. का दिलं? तुमचे पोरं डॉक्टर व्हा, मुलं मुली, तिच्या शरीरावर शिकाव. देते काय कोणी? हाय एखादी बाई उभी राहते की मी मेल्यानंतर मी लिहून ठेवते, मी मेल्यानंतर माझं देहदान करावं. आपण मेल्यावर कामी येतो, पोरं शिकतात, अवयव दान कामी येतात, आपले अवयव मेल्यावर कामी येतात. आता एका पोराचा ऍक्सिडेंट झाला, त्याचा मेंदू डेड झाला, त्याचे पाच सहा शरीरातले ॲटम लागले काकू, फक्त नारळ फोडणं उपास धरणं, एवढ्यावर नका राहू, त्याच्या पुढे निघा जरा.
त्याच्या पुढे निघा, शिक्षणाकडे वळा, या मुलीले शिकवा, जाऊ द्या तिला एकटीले फिरू द्या, काही होणार नाही. अरे आपल्या पोरी कुंड्याची, तेल्याची, माळ्याची, आदिवासीची, धनगराची, कलाराची, खात्याची, यक्षीची, चांबाराची, मातंगाची, न्हाव्याची. आपण फेल झालो बहुजन समाजाचे लोक. आताही पहा न्यायाधीश कोणाचे आहेत वर, मंत्र्याचे पिय कोणाचे आहेत, आपल्या लोकांच्या डोक्यातच येत नाही. आपण त्या फक्त ग्रामपंचायताचीच लोट घेत बसतो. अबे ग्रामसेवक बनवतोय पोराले, अठ्ठावन्न वर्ष त्याचं बालबी बाका नाही होत. सरपंचाले किती वर्षांनी जावं लागते, आणि पंचायत समिती मेंबर, आणि जिल्हा परिषद, आणि पटवारी, अठ्ठावन्न वर्ष. किती झोके घ्या तुम्ही. ग्रामसेवक सया दोघायचे, ग्रामसेवक plus sarpanch is equal to member. म्हणून तुमच्या पोराले शिकवा. आई त्या पोरीले शिकव. तुम्हाला जर जिंदगीत वाचायचंय, बाबासाहेब आंबेडकरांना तेच तर सांगितलं रे पोरो, पोरीले सांगितलं बाबासाहेबांना, पण आपण महाराचा करू करू लंबा करून टाकला ना. बाबासाहेब आमचा नाही महाराचा आहे. जाती जातीत वाटला. ज्योतिबा फुले माळ्याचा, शिवाजीराजे मराठ्याचा. हे डोक्यातून काढा जातीयवाद. तुमचं गाव मात्र एकत्रित आहे. पा बरं केवढा कार्यक्रम केला शंकरजीचा. नाही तर काही काही गावात चार चार राहते पार्ट्या. हा करते शुक्रवारी तो करते शनिवार. पाणी अळवा पाणी जिरवा नाही, एकामेकाले अळवा आणि एकामेकाची जिरवा. राहिला गावाचा विकास. किती सुंदर गाव आहे. तुमच्या गावात दोन दोन गाड्या रस्त्यानं जातात अशा, इकून गेला की तिकून निघतच नाही. ठाला विठ्ठला. किती सुंदर गाव आहे. काही काही गावात इकून गाडी गेली आणि तिकून आली की मधातच लटकते, मग रिवर्स घे फॉरवर्ड कर. तुमचं किती सुंदर गाव आहे की तुझं गावच नाही का तीर्थ,
बाबा रिकाम कशाला फिरत, तुझं गावच नाही का तीर्थ? बाबा रिकाम कशाला फिरत, अरे रिकाम कशाला फिरत, तुझं गावच नाही का तीर्थ?
अरे गावच नाही का तीर्थ, बाबा रिकामा कशाला.
कशाला फिरत?
म्हणून आपल्या गावची शाळा आणि बायानं देहदानाचा फॉर्म भरा.
तुमच्या गावात एखाद्यानं तरी फॉर्म भरला काय? माझ्या घरातल्या तीन बॉड्या दिल्या आणि मी लिहून दिलं मेडिकल कॉलेजला. मी ज्या जिल्ह्यात गेलो, आज मी या जिल्ह्यात आहो, गोंदिया, उद्या मी मराठवाड्यात आहो.
गोंदिया,
दररोज जिल्हा बदलते. मी कोण्याही जिल्ह्यात गेलो तर मी मृत्यूपत्र तयार केलं, मी मेल्यानंतर मेडिकल कॉलेजला देणे, ज्या जिल्ह्यात आहो त्याच, कारण घरी जाय ते लोक तर लोणचं होऊन जाईल. आणि काय करता मेल्यावर? नदीत ज्ञान पेटून द्यान, तूप आणन, मारे तुपाचे डब्बे आणा मामायले. अरे तुपातच काय जकमारी करतले का? तुपच काय टाकत, जितेपणी तिच्या तोंडात तेल टाकणं, खात तेल, चटणीत देणं तिले, भातावर टाकणं तेल, तिले तेल नाही, बापाकडे लक्ष नाही. मेल्यावर नाही नाही मा हातानं माई सासू दूध पेली, काही पेली नाही, शांतना नको करू. जितेपणी पाजलं काय, तिची तब्येत चांगली होती, सिरियस झाल्यावर तोंडात जाते तरी काय हो, इकून असं सोडलं चमच्यानं की इकून जाते. मार कोणी आलं की मा हातानंच माई सासू मरता मरता पेली, काही पेली नाही, शानपणा करू नको. तिची तब्येत चांगली होती तेव्हा पेली, तेव्हा सोनबाईनं सेवा केली. आणि नाही माई सासू एवढी भाग्यवान एकादशीच्याच दिवशी गेली. कोणतेही दिवस सारखेच आहे. एकादशीच्याच दिवशी काऊन मेली? ऍसिडिटी वाढली ना साबुदाण्यानं, तेलाचं खाल्ल्या कुरळ्या पापड्या, भासाभस भासाभस सासरा मा माझा मला सासरा गुरुवारीच मेला, त्या उपासाच्या पायी मेला तो. मरा तर लागते. आता कोण्याही दिवशी मेला, कोणता दिवस वाईट आहे सांगा बरं, सांगा. तुकाराम महाराज सांगतात ते लिहा, हे बाकीचे महाराज चिवत्या बनवते. इकून नको जाऊ, पूर्वेकडे नको जाऊ, पश्चिमेकडे नको जाऊ, तू ये ना आमच्या बायकोकडे, तुला कोणती साईड चालते कुत्रे हो. तो पहा ना, तो महाराज मेला ना, तो जेलमध्ये आहे ना कुत्रीचा, त्याच्या राहू दे बर. किती पोरीवर बलात्कार केला त्यानं, संन्यासी पोरीवर बलात्कार केला, तरी त्याचे भक्त आहेत. आमचा महाराज असा नाहीच. मग तुझ्या बायकोला पाठव टेस्टिंगसाठी. खोटा आहे काय आई? मला राग येते तुम्हा माय मावल्याले फसवणाऱ्या महाराजचं, आणि तुम्ही बसता त्याचं पाय धुवून पाणी पित, आणि इष्टेटा त्या महाराज लोकांच्या वाळून राहिल्या, आणि आपण भिकार चोट होऊन राहिलो. पाया लागणारे पानं इल्लू इल्लू इल्लू
इल्लू इल्लू इल्लू इल्लू
हे सत्यपालजी सत्यवादी है. हम मरने के बाद भी मरेंगे नहीं. हा तुकडोजी बाबा गाडगे बाबाचा विचार आहे, हा ग्रामगीतेचा विचार आहे. म्हणून माझ्याजवळची एक ग्रामगीता तरी ने जा, पन्नास रुपयाची आहे. पैसे कमवायसाठी नाही, नरकात जाईन पैसे कमवायसाठी जगत चलत. मा पोरगा डॉक्टर आहे, हॉस्पिटल आहे माझ्याजवळ, अर्धा नोकर आहे, अकॅडमी आहे माझ्या सुनीची, अभ्यासिका आहे आणि हॉस्पिटल आहे मस्त. आता मा पोरानं कविता लिहिली, मोबाईल पुढे लेकराईनं टीव्हीले केला टाटा. मन मोबाईल पुढे लेकराईनं टीव्हीले केला टाटा आणि दररोज फ्री भेटते आता दीड जीबी
दीड जीबी डाटा.
डाटा.
आता दररोज फ्री भेटते आता
दीड जीबी डाटा.
दीड जीबी डाटा.
काम धाम सारं सोडून मोबाईल घेते हाती आणि अभ्यासाच्या नावाखाली इष्टा पाहते राती. <laughs> रांगडाले खुश आहे. व्हॉट्सअप ॲपचे स्टेटस पाहून संपून गेला डाटा, दररोज फ्री भेटते
दीड जीबी डाटा.
दीड जीबी डाटा.
दीड जीबी डाटा. मुलगा असो की मुलगी असो किंवा असो काका, ज्याच्या त्याच्या हाती दिसतो मोबाईलचा खोका.
खोका.
आई म्हणते बाबू आता संपून गेला आटा.
आटा
आई म्हणते बाबू आता
संपून गेला आता.
संपून गेला आटा.
दररोज फ्री भेटते आता.
दीड जीबी डाटा.
कोणी पाहते बबिता तर कोणी पाहते जेठा. नाही रे, कोणी पाहते बबिता
कोणी पाहिजे जेठा.
आणि विसरून गेले लोक आता ग्रामगीता. उपाशी तापाशी लेकरू रील पाहते आता, कारण दररोज दररोज फ्री भेटते आता.
ते दीड जीबी डाटा.
दीड जीबी डाटा.
तसा तो मोबाईल आहे कामाचा मोठा, तसा तो
मोबाईल
गुगल अलेक्सा आहे ज्ञानाचा
साठा
साठा.
साठा. जपून वापरा मोबाईल, नाही तर जीवनाचा घाटा, कारण दररोज फ्री भेटते आता.
घाटा. दीड जीबी डाटा.
दीड जीबी डाटा.
हे मा पोरानं कविता लिहिली बेटा. मा पोराचं नाव आहे धर्मपाल. असे तुम्हा लेकरामध्ये निर्व्यसनी लेकरं बनले पाहिजे. कोणी पेतही असन बंद करा. आणि हा आणि मोबाईलच्या माग जास्त लागू
नका.
करा. तो गोपाला गोपाला
गोपाला देवकीनंदन गोपाला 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 गाडगे बाबा गोपाला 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 कोण बाबा गोपाला.
बोलो गाडगे बाबा की.
जय.
राष्ट्र संत तुकडोजी महाराज की. मी लहानपणी पासून या खंजरे वाजवतो बाबू. पहिले एक वाजवत जाऊ मी अशी गेले, मग दोन वाजवल्या बाळा. आणि दोन कशा वाजवल्या? वेगवेगळे आवाज काढले मी याच्यात. हे कायचा आवाज आहे सांगा बरं बाबा रे.
हिच्या उठाला लागली कोला, हिच्या उठाला लागली कोला, खरे सांभाळ तुझ्या लाग आला.
बोलो भारत माता की. गजानन भाऊचा आवाज आहे रे बाबा. तुमच्याकडे महिला गातात, तुम्ही गाता ना भजन? आपले बघेले गुरुजी किती सुंदर गाणं गात, गुरुदेव सेवा मंडळाचे लोक गातात, मुली सुंदर गातात. एखाद्या बाईनं म्हण बर बाई धरीला हा राय ना म्हण ना तेवढं. तुमच्यामध्येही कलाकार बाया आहेत, गुणवान बाया आहेत.
थोडस म्हणा लागते, म्हणा येत असेल तर.
गाणं म्हणणं काय वाईट आहे काय? नाचणं काय वाईट आहे? गौतमी पाटील काय वाईट काम करते का? सुरेखा पुणेकर वाईट काम करते? त्याला आमची पोरगी गरीबाची नाचली, तेल्याची, कुंद्याची, धनगराची, भोयाची, आमची नाचली की नाची म्हणतात हे हरामखोर. आणि यायची नाचली की हिरोईन,
मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की बारा, मला जाऊ द्या ना घरी.
म्हणजे यायची हिरोईन. यायच्या पोरीले जर लेकरू झालं लग्नाच्या अगोदर तर म्हणते राष्ट्रीय एकात्मता, आणि आपल्या पोरीचा हात धरला तर हे हरामखोर म्हणते त्याची पोट्टी बदमाश आहे. म्हणजे आमची गरीबाची पोरगी बदमाश आहे, हरामखोरा. आणि त्या पोरीनं दुसऱ्या धर्माचा नवरा केला तुम्हाला चालते. राष्ट्रीय एकात्मता, भारत माझा देश आहे.
देश आहे.
मग आम्ही काय भारतातले वैरी आहो काय चोट्ट्या? तुम्ही समजून राहिले हा कोणाले मारून राहिला, मला मालूम आहे, तुम्हाला अभ्यास आहे ना. मी अंदरून दणके देऊन राहिलो. याईनं आमच्यावर अन्याय केले लहानपणापासून, पाचशे वर्षापासून पायाखाली घातलं आम्हाला बायाले. तुमच्यावर कोण अन्याय केले मला सांगा काकू. तुम्ही बोलत ना बाया, दुःख ते आहे मला. उभ्या राहत उभ्याच नाही, ते बाई मुश्किल न उभी राहिली.
मला वाटते माझ्या बहिणीचा मी सत्कार करतो, साड्या काहून वाटतो मी, मा मायले लुगडं भेटे नाही. आता मला टाइम चांगला आहे, मला पैसे देतात लोक, मी काय माझ्या जवळचे वाटतो का? तुमचंच तुम्हाला पाजतो दूध डेअरीतलं, पाणी आरोचं. आणि उलट युट्यूबवर तुम्ही दररोज ऐका, कालचंही कीर्तन आहे. हे ड्रायव्हर आहेत माय, याचा बाप सरपंच होते, ड्रायव्हर साहेबाचे बाबा मागावातले, पाच एकर गेलं त्याच्या बापाचं, डबल ग्रामपंचायतकडे असंही नाही पाय. तसं खोबराकडे भाऊचा पुरा अभ्यास आहे या बाबतीत बापापासून. आला विठ्ठल. सेवा करणार आले. याचा बाप भूमिहीन झाला हा, आता माझ्यासोबत आहे, तेवीस वर्ष झाले माझ्यासोबत गाडी चालवते, महिन्याचे दहा हजार किलोमीटर. आतापर्यंत धक्का नाही, पण आता जाताना काही सांगता येत ते ऍक्सिडेंट तर काय सांगता येते.
नाही.
आमदार मेला माझ्या गावातला, माजी आमदार, म्हणून पोराईच्या पाया लागतो रे माझ्या तरुणांनो. मोटरसायकल चालवताना तुमच्या मायचं इमान आहे, पार्वती मातेची शंकराची शपथ आहे, शिवाजी महाराज जिजाबाईची शपथ आहे, बाबासाहेब आंबेडकर रमाईची शपथ आहे, ज्योतिबा फुले सावित्रीची शपथ आहे. हेल्मेट बिना हेल्मेटचे तिरोळ्याले गोंदियाले जाऊ नका. आणि तुम्हाला बायाले पाया लागतो, गाडीवर बसशील तर पद्धतशीर चोपून चापून बस, नाही तर साडी चाका, साडी चाकात गेली की तू मेली.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
आता आता मेली एक एका महिन्याचं लेकरू होतं, अमरावतीची घटना आहे.